अमूर्त मूर्त मूर्तिमंत तुझ समान होऊ दे, तुझ समान होऊ दे. येत शरण तव पदासी, देशकार्यी विरमुदे, देशकार्यी विरमुदे.
madhukarrao Bhagwat. लेखक सुधीर पाठक. 1975मध्ये आणीबाणी लागली. त्यावेळी मधुकरराव व मालतीबाई या दोघांनाही स्थानबद्ध करण्यात आलं. मोहनजी अकोला येथे भूमिगत होऊन आणीबाणीला विरोध करत होते. त्यांचा भाऊ रंजन यानं महाविद्यालयाच्या प्रांगणातच सत्याग्रह करून स्वतःला अटक करवून घेतली. घरात फक्त एक भाऊ बहीण रवी आणि निवेदिता घर चालवत होते. मधुकरराव तसे स्पष्ट वक्ते होते. गोडी गुलाबीनं गुडी गुडी वागणं त्यांना कधीच जमलं नाही. नव्या पिढीतील कुणाला प्रश्न केला की मधुकरराव भागवत यांना ओळखता का, तर ते प्रतिप्रश्न करतील, कोण भागवत? रा. स्व. संघातील नवीन पिढी सांगेल की रा. स्व. संघाचे परमपूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांचे पिताश्री. लौकिक अर्थानं ते उत्तर 100% बरोबर आहे. डॉक्टर मोहन भागवत हे असे चिरंजीव आहेत ज्यांनी भागवत कुटुंबानं न बघितलेलं स्वप्न पूर्ण केलं आहे. पण मधुकरराव भागवत यांची एवढीच ओळख नाही. गुजरातसारख्या महात्मा गांधी यांच्या प्रभावानं भारलेल्या भागात ज्यांनी संघकार्याची पायाभरणी केली ते मधुकरराव भागवत. मधुकरराव भागवत यांचा लहानपणापासून संघाशी संबंध आला. भागवत कुटुंब चंद्रपूरमधील हिंदुत्ववादी कुटुंब. त्यांचे वडील चंद्रपुरातील प्रथितयश वकील होते. संघ संस्थापक डॉक्टर हेडगेवार संघ प्रचाराला बाहेरगावी जात त्यावेळी त्यांचा मुक्काम अशा गावातील कुटुंबात राहत असे. त्यामुळे बाल मधुकररावांशी त्यांचा संबंध आला आणि संघप्रेमानं ते झपाटले गेले. त्यांच्या जीवनात संघ विचार आणि आचार यांची पायाभरणी झाली. 1929मध्ये ते स्वयंसेवक झाले. मॅट्रिक होईपर्यंत ते संघाचे तृतीय वर्षही पूर्ण करते झाले. शारीरिक व घोषवादनात ते पारंगत झाले होते. मॅट्रिक झाल्यावर ते शिक्षणासाठी पुण्याला गेले. ह. V. Date यांनी गायनी कला हे आपले पुस्तक साकारले. त्यात मधुकररावांचा सल्ला वारंवार घेतला गेला.
BSc झाल्यावर ते संघ प्रचारक म्हणून निघाले. 40-41 या वर्षभर ते श्री गुरुजींबरोबर प्रवासात राहत होते. ही जबाबदारी पार पाडल्यावर त्यांना प्रांत प्रचारक म्हणून गुजरातला पाठवलं गेलं. गुजरातमध्ये काम करणं तसं कठीण होतं, कारण तो महात्मा गांधींच्या प्रभाव क्षेत्राखालील भाग होता. महात्माजींवरील आत्यंतिक श्रद्धेमुळे दुसरा कुठलाही विचार स्वीकारायला गुजराती बांधव तयार नव्हते. पण मधुकरराव आणि त्यांच्यासोबतच्या प्रचारकांनी अत्यंत चिकाटीनं परिश्रम करून अनेक गुजराती कार्यकर्ते उभे केले. त्यासाठी गुजराती जीवनाशी ते समरस झाले. त्याचवेळी घरच्या अडचणी वाढल्या होत्या. त्यांचे वडील नानासाहेब त्यांना प्रचारक म्हणून काम करू देण्याला राजी होते, पण मधुकरराव यांनी लग्न करावं याबद्दल ते आग्रही होते आणि म्हणून 1944मध्ये ते विवाहबद्ध झाले. विवाहबद्ध होऊनही प्रचारक असलेले त्यावेळी मधुकरराव हे एकमेव होते. त्यानंतर 6-7 वर्ष ते गुजरातला प्रांतप्रचारक होते. शिवाय शेजारच्या सिंध प्रांताची जबाबदारी देखील त्यांच्यावर होती. गुजरातमधून नागपूरला परत आल्यावर त्यांनी 1951मध्ये लॉ कॉलेजला रीतसर प्रवेश घेतला आणि कायद्याचा अभ्यास सुरू केला. त्यावेळी गोरेपेठला आठवले कुटुंब राहायला आलं होतं. त्यांच्याकडे मधुकररावांचं खूप जाणं येणं होतं. माजी आमदार गोविंदराव आठवले आणि आठवले परिवाराशी त्यांचे घनिष्ठ संबंध होते, असं गोविंदराव आठवले यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. लॉ कॉलेजला असताना ते नागपूरला नगर कार्यवाह पदाची जबाबदारी देखील सांभाळत होते. चंद्रपूरला वकिलीचा व्यवसाय करताना ते कुटुंबही सांभाळीत होते आणि संघाचं दायित्वही पार पाडत होते. ते चंद्रपूर जिल्हा कार्यवाह, प्रांत कार्यवाह ही जबाबदारी देखील सांभाळते झाले. पुढे चंद्रपूर जिल्हा संघचालक आणि विभाग संघचालक या पदाचं दायित्वही त्यांनी सांभाळलं. त्यांच्या पत्नी मालतीबाई या देखील राष्ट्रसेविका समितीच्या, वनवासी कल्याण आश्रमाच्या, भगिनी समाजाच्या आणि जनसंघाच्या कामात हिरिरीनं भाग घेत आणि आघाडीवर राहत.
भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ समर्पण, समिधामय ही काया साधन, भावे जीवन यज्ञ समर्पण.